अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. 8 मार्च शुक्रवारी आहे महाशिवरात्री आणि सगळ्या पुरुषांना महिलांना मी विनंती करून सांगते की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला मी सांगते त्यातल्या जमतील तितक्या वस्तू शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीचा सगळ्यात वर्षातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही शिवलिंगावर यातील जमतील तेवढ्या वस्तू जर तुम्ही अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, अडचणी या येणारच नाही आणि आल्या तरी त्या चुटकीसरशी त्या गायब होतील. कारण भगवान महादेव जे आहे, शंकर जे आहेत, तर त्यांना जर आपण प्रसन्न केलं ना तर आपल्याला कसलीही भीती राहत नाही. तर त्यामुळे बघा, महाशिवरात्री हा असा दिवस आहे की या दिवशी वर्षातून एकदाच आपल्याला भगवान शंकरांची उपासना जी आहे, पूजा जी आहे ती करता येते आणि तो अतिशय प्रभावी दिवस आहे. तर बघा, 8 मार्चला शुक्रवारी तुम्हाला महाशिवरात्रीला भगवान शंकराच्या शिवलिंगावर या वस्तू अर्पण करायच्या आहे. तुमच्या घरात शिवलिंग असेल, पिंड असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात किंवा महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही जाऊन केलं तरीही चालेल. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, रात्री करा तरीसुद्धा चालेल, पण न चुकता वेळात वेळ काढून तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्याच आहे. या वस्तू तुम्ही अर्पण केल्यानंतर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. बघा, मी मागच्या वर्षी पण सांगितले होतं आणि मागच्या वर्षी बऱ्याच ताईंनी दादांनी ते उपाय केले होते, त्यांना त्याचा खूप फायदा झालेला आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाच्या पूजेला आणि त्याच्यावर वस्तू अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे आणि या वस्तू अर्पण केल्यामुळे भोलेनाथ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात, सर्व आपल्या मनातल्या इच्छा ते पूर्ण करतात. त्यामुळे न चुकता तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहे. आता बघा, महाशिवरात्र म्हणजे काय, तर या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा शुभविवाह झाला होता. तर तेव्हापासून हा उत्सव महाशिवरात्र म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी आपण व्रत जे आहे, व्रत उपासना जे आहे ते करत असतो. तर जसं मी सांगितलं, यावर्षी 8 मार्चला शुक्रवारी आहे. तर या दिवशी पूजा कशी करायची आहे, काय काय सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण काय काय करू शकतो, अगदी सोप्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला काल परवाच्या पण व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे की आपण पूजा कशी करायची आहे, शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा आहे, रुद्रयंत्रावर अभिषेक कसा करायचा आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता शिवलिंगावर आपल्याला कुठल्या वस्तू अर्पण करायचं आहे, तर सगळ्यात पहिले म्हणजे शिवलिंगाला आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. भस्म जे आहे ते कोणत्याही पूजेच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळेल. आता हे बघा, का भस्म का, तर माता पार्वती जेव्हा सती स्वरूपात जळून त्या भस्म झाल्या होत्या तर तेव्हापासून भगवान शंकर जे आहे, महादेव जे आहे, तर ते आपल्या कपाळी भस्म लावतात. तर तेव्हापासून म्हणजे बघा, तुम्ही बघितलं असेल की भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये तुम्ही कधी गेले तर तिथे सुद्धा भस्म लावलेलं असतं, महादेवांच्या शिवलिंगाला भस्म अर्पण केलेलं असतं. तर त्यामुळे आणि असं म्हणतात की भगवान शंकर जे आहे त्यांचा वास स्मशानामध्ये असतो आणि ते मानवाला संदेश देतात की प्रत्येक मनुष्याचे अंतिम सत्य म्हणून, म्हणजे अंतिम सत्य हेच आहे, म्हणून प्रत्येक मनुष्याला भस्म व्हायचेच आहे. म्हणून या दिवशी शिवलिंगाला भस्म अर्पण केल्यामुळे त्या व्यक्तीच्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण होते, महादेव त्याला भरभरून आशीर्वाद देतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बेलपत्र.
आपण बघितलं असेल कधी पण महादेवांची कुठली पण पूजा बेलपत्राशिवाय पूर्ण होत नाही. बेलपत्र कसं असतं आपल्याला माहिती, त्याला वर 3 पान असतात, वरती एक पान आणि साईडला 2 पान. तसंच आणि संपूर्ण तुटलेले वगैरे बेलपत्र आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे नाही आहे. तर शिवलिंगाच्या पूजेच्या वेळेस आपल्याला बेलपत्र जे आहे ते अर्पण करायचे आहे. बेलपत्र नक्की अर्पण करा, कारण बेलपत्राशिवाय महादेवांची कुठलीही पूजा पूर्ण होत नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आकडा. तर आकडा काय, तर रुईच्या झाडाचं जे फूल असतं तर त्याला आपण आकडा म्हणतो. तर ते आकड्याचं फूल महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही एक अर्पण केलं तरी चालेल. जेव्हा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हे फूल अर्पण करतात तर 1000 पटींनी तुम्हाला पुण्य मिळतं महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय केला तर. आणि भगवान महाशंकर जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपली मनातली इच्छा बोलून दाखवायची आहे, 100% ती इच्छा जी आहे ती पूर्ण होते. तर नक्की ही गोष्ट, आता ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते या इझिली मिळतात, यातल्या जमतील तितक्या वस्तू तुम्ही अर्पण करा. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोमातेचं दूध. तर शिवलिंगावर तुम्हाला दुधाने अभिषेक करायचा आहे आणि लक्षात ठेवा, शिवलिंगावर जे आपण दूध अर्पण करतो तर ते कधी पण तापलेलं वगैरे नसावं. कच्चं दूध, जे थंड दूध असतं तेच शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर ही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. शिवलिंगावर तुम्ही भले 5 पळी घरातल्या शिवलिंगावर तुम्ही टाकणार असेल तर 5 पळी 11 पळी तुम्ही पाणी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत टाकलं तरी चालेल. यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू म्हणजे चंदन. शिवलिंगावर तुम्हाला भगवान शंकरांच्या शिवलिंगाला तुम्हाला चंदनाचा टिळक लावायचा आहे, चंदन अर्पण करायचं आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा टिळक लावतात तर त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद जे आहे ते अगदी भरभरून मिळतं, त्यांना जीवनामध्ये कुठल्याही गोष्टींची कमी राहत नाही. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे गंगाजल. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगत असते की गंगाजलची एकतरी बाटली आपल्या घरामध्ये असलीच पाहिजे. जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल मिळतं. तर महाशिवरात्रीला तुम्हाला शिवलिंगावर गंगाजल जे आहे ते अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट गोष्टी ज्या आहे त्या ते महादेव जे आहे ते दूर करतात आणि आपल्याला मोक्षप्राप्ती मिळते. तर त्यामुळे गंगाजल तुम्हाला एक का थोडंफार तुम्ही अगदी 1-2 चमचे जरी अर्पण केलं तरीसुद्धा चालेल, पण नक्की अर्पण करा. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे मध. तर शिवलिंगावर मधाचा अभिषेक केल्यामुळे आपल्या असलेल्या संपत्तीमध्ये वाढ होते. यानंतर अजून पुढची गोष्ट म्हणजे तूप. शिवलिंगावर गाईचं तूप अर्पण केल्यामुळे आपली वंशवृद्धी होते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तर शिवलिंगावर गाईचं तूप हे अर्पण करायचंच आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सगळं सुखाचं समाधानाचं जे स्थैर्य आहे ते आपल्याला मिळतं. यानंतर शिवलिंगावर शमीचे पान. बघा, शमीचे झाड जे आहे ते खूप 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 फायदेशीर असतं, त्याचे खूप लाभ आहेत. तर शिवलिंगावर बेलपत्रासारखीच शमीचे पानंसुद्धा अर्पण केल्यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात. तर शमीचे पानं बघा तुम्हाला थोडं मिळणं कठीण असतं, पण बघा नक्की तुम्हाला कुठे माहीत असेल, नक्की तुम्हाला ते शक्य असेल ना मिळणं शमीचे पानं, तर नक्की ते अर्पण करा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये येणारे जे संकट आहे तर ते दूर होतात. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे कण्हेराचं फूल. तर कण्हेराचं फूल जे आहे ते भगवान महादेवांना खूप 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 प्रिय आहे. तर यामुळे तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कण्हेराचं फूल अर्पण करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे धोत्र्याचं फूल. धोत्र्याचं फूल पण मिळतं, फळ पण मिळतं, दोघं तुम्ही अर्पण करू शकतात किंवा फक्त फूल मिळालं किंवा फळ मिळालं तर ते अर्पण करा. धोत्राचं फूल अर्पण केल्यामुळे किंवा धोत्राचं फळ अर्पण केल्यामुळे मनुष्याच्या जीवनामध्ये सर्व ज्या अडचणी आहे, दुःख जे आहे, जे आपल्या नशिबामध्ये लिहून ठेवलेले आहे ते आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही. महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि त्या संकट दुःख जे आहे ते आपल्यापासून दूर राहतील. आणि शिवलिंगाला धोत्रा अर्पण केल्यामुळे भोलेनाथ जे आहे ते लवकर प्रसन्न होतात, आपल्याला पुण्यप्राप्ती होते, मनाला शांती मिळते. तर या काही अतिशय महत्त्वाच्या वस्तू आहेत, यातल्या सगळ्या जमल्या तर सगळ्या अर्पण करा. एक जमली, दोन जमल्या, तीन जमल्या, जेवढ्या वस्तू. कारण बघा महाशिवरात्री हा दिवस जो आहे हा वर्षातून एकदा येतो आणि हा खूप प्रभावी दिवस आहे. भोलेनाथ जे आहे ना ते अतिशय भोळे आहेत. ते म्हणजे त्यांना आपण केलेली भोळी जी भक्ती असते, भोळी सेवा जी असते ती सुद्धा त्याच्याने सुद्धा ते प्रसन्न होतात. तर त्यामुळे लक्षात घ्या, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आणि बघा या दिवशी बऱ्याचशा लोकांना सुट्टीसुद्धा असते, तर त्यामुळे बघा दिवस वाया न जाऊ देता तुम्ही या दिवसाचा फायदा घ्या की जेणेकरून आपल्या घरावर येणारे, आपल्यावर येणारे संकट जे आहे ते दूर फेकले जातील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.